सर्व व्यवस्थापक आपणासाठी विनंती आहे, आपण बाजूला सरकायचंय.
लोकेश आपला लकडे सर यांना मागे करा, यांना या, या मुलांना विशे सर यांना मागे करा ना, विशे सर, निमशे सर यांना मागे करा, यांना सर्वांना मागे जाऊ द्या. या प्रसंगी क्रीडा संचालक म्हणून ज्यांनी गावी सरांनी अतिशय उत्कृष्ट भूमिका केली, त्याचबरोबर करत आहेत, त्याचबरोबर तिवरे सर हे उपसंचालक म्हणून अतिशय त्यांचं मोलाचं योगदान आहे, म्हणून अप्पर आयुक्त कार्यालय तसेच प्रकल्प कार्यालयातर्फे त्यांचे मी विशेष आभार मानतो. पंच म्हणून अनेक जण आपली भूमिका पार पाडत आहेत. आभार प्रदर्शनाचं काम नंतर होईल, परंतु आतापर्यंत त्यांनी जे काम केलं अतिशय उत्कृष्टपणे प्रत्येक समितीतले सदस्य असो, खेळाडू असो, पंच असो, ज्यांना जी जबाबदारी दिली ती अतिशय चोखपणे पार पाडली आतापर्यंत, म्हणून सर्वांचे मी या प्रसंगी विशेष आभार मानतो.
हॅलो, सर्व खेळाडू सर्व खेळाडू विद्यार्थी
आहे त्या ठिकाणी थांबलेले सर्व खेळाडू चला बाहेर. तिथले लाल टोपी घातलेले डहाणूकर थांबायचं नाही तिथं. एकही मला त्या रोडच्या पलीकडे दिसला नाही पाहिजे. आकाश जर्सी घातलेला झिरो नंबर वन, चल बाळा बाहेर चला. त्याच्या शेजारचं zero six sixty four sixty four jersey घातलेला, चला तुमच्या जर्सी दिसतात सगळ्या मला. खो खो मैदान आखणी थोडा वेळ थांबून घ्या, थांबवू नका, ट्रॅक हे होतंय, थांबून थांबून घ्या, थांबून घ्या, थांबून घ्या. पलीकडची रेषा मारा फक्त त्या बाजूची. हे सगळे
हॅलो पाटील सर,
या कोपऱ्यात थांबलेले, कोपऱ्यातले सगळे चला बाहेर देऊया. हे हे इकडचे हे सगळे बाजूला निघा, तिथले झाडाखाली थांबलेले पिवळा टी शर्ट चला मागे सगळे.
क्रीडा क्रीडा शिक्षकांना विनंती, आता कोणीही विद्यार्थ्याला हात लावणार नाही, कारण आता ही फायनलची मॅच आहे.
क्रीडा शिक्षक जे व्यवस्थापक चला सगळे बाजूला सारखं तिथले इकडचे रोडवरचे जावे सर, जावे सर तुमच्या समोरचे सगळे बाहेर काढा तिथले. चला हे व्यवस्थापक शिक्षक खेळाडू कोण आहेत ते सगळा रोड मोकळा मोकळा झालेला पाहिजे. इकडे या पाहायचं असेल तर बाजूला. व्यवस्थापक व्यवस्थापक व्यवस्थापिका आपल्याला विनंती आहे, सगळ्या प्रकल्पाचे व्यवस्थापक व्यवस्थापिका आपल्याला विनंती आहे, समोर तिथं कोणी थांबू नका.
Ready ready sir, ready.
चला सगळ्या बाजूला तिथून. मॅडम हे सर कोण येतं? महाराष्ट्र शासन आदिवासी विकास सर प्लीज सहकार्य करायचंय, आपण शिक्षक येतं. ते झाडाखाली थांबलेल्या मॅडम प्लीज पाठीमागे यायचंय. चला मागे सगळे. सर ग्रीन शर्ट घातलेले सर प्लीज प्लीज, आपण ज्येष्ठ आहेत माझ्यापेक्षा.
व्यवस्थापकांना विनंती आहे, पंच, गुणलेखक, वेळाधिकारी त्या ठिकाणी आहेत, आपण त्यांना हात लावू नका. ते जसे सूचना देतात तसे फॉलो करा. शाळेतले शिक्षक, व्यवस्थापक आपण बाजूला थांबायचे. पलीकडचे सर गुलाबी शर्ट घातलेले, जीन्स पॅन्ट वाले सर मागे करा सगळे. कांबळे सर आपल्या नेतृत्वात ते मागे सरका सगळे, जाऊ द्या पाच सहा फूट पाठीमागे.
सर, इथे अडचण आहे म्हणून.
मॅडम प्लीज बाहेर या तुम्ही. सर ब्लॅक जर्सी घातलेले मॅडम प्लीज सहकार्य करा, आपण शिक्षक आहेत सगळे.
सर, इथे इथे अडचण आहे ना, धावताना लागू नये म्हणून इथे थांबलेले पोरं.
या व्यासपीठावर विभागीय क्रीडा स्पर्धा उपसंचालक तथा मुख्याध्यापक कन्या आश्रमशाळा शेणवे माननीय तिवरे सरांचं आगमन झालेलं आहे. मी सरांचे या ठिकाणी स्वागत करतो. चला ना पाठीमागे या ना बाळांनो, थोडस तो पूर्ण त्या पोल पासून सगळे पाठीमागे या प्लीज. मॅडम मागे या सगळे. त्या टेबलवर बसलेल्या चार पाच मुली, टेबलवर खो खो मैदान नंबर एकच्या टेबलवर बसलेल्या मुली खेळाडू आहेत का तुम्ही? रनिंगच्या रनिंगच्या खेळाडू असेल तर खाली बसायचं, नाहीतर बाहेर निघायचं.
हॅलो सर, सर मॅच चालू असेल ना तेव्हा बोलू नका please please.
Okay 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 continue.
Yes sir, सोडायचे तिकडून. हो सर, सोडा तिकडून.
Hello.
किरण रमेश नाईक, संदेश पराट आहे का सर तिथे? सुनील पडवले, संजय वाजे आहे का तिथे? सर ज्यांची ज्यांची नावं घेतो त्यांना फक्त लाईनअप मध्ये उभे ठेव. दुर्वेश भस्मा, किरण, सर्वप्रथम सर किरण आहे का तिथे? किरण नाईक. हॅलो, संदेश आहे का सर? संदेश, ओके. प्रणव, प्रणव आहे का? प्रणव पारदी, प्रणव पारदी, ओके. युवराज, युवराज आहे का? युवराज आहे का? युवराज हात वर तर करायचे. युवराज.
हॅलो, बघा sir, Kiran Naik first, Kiran Naik second, Sandesh Parad third, Sunil Phadwale four, Sanjay Waje, Sanjay Waje आहे. त्याच्यानंतर साहिल भुजाडे, साहिल भुजाडे, हात वर कर साहिल भुजाडे. दुर्वेश भस्मा. सहा जण आहेत बरोबर? ओके. पाटील सर.
दोन्ही नंबर डहाणूच. दोन्ही पण डहाणूच दिलेलं. दोन्ही डहाणूच. दोन्ही डहाणूच. नाही जोहार.
Seventeen hello under seventeen girls Tejaswini Girane हातवरकर, सुनीता किंजरे हातवरकर, शैला दोरे, बेबी वारे, रीना पांगी, नंदिनी रावते. झालं सा?
व्हॉलीबॉल पंच, व्हॉलीबॉल पंच आपण स्टेजशी संपर्क साधायचा आहे. व्हॉलीबॉल पंच, व्हॉलीबॉल पंच, गुणलेखक आणि कोऑर्डिनेटर यांना विनंती आहे, आपण स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
डहाणू ये ये तिसरा नंबर. ते ते दोघे ना ये एक आहे. फर्स्ट ती लांब ते. आता डहाणूच पहिल्यानं दुसरा डहाणू आहे.
अनंता राघव शिंगवा, अनंता राघव शिंगवा रूपातील विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याचं ओळखपत्र व्यासपीठावर आलेलं आहे.
हो.
हा सर. अंडर नाईन्टीन विकास बरफ, विकास बरफ, कुणाल उंबरसांडा, सुनील वाघमारे, सिद्धार्थ बा बागारे, सचिन दुमाडा, रोशन भला. सहा जण आहेत ना बरोबर? Sir Patil sir ready.
एक दोन तीन. हा डहाणू. तो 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 तिसरा नंबर, तो विकास, तो विकास पहिला नाही, दुसरा पहिला, दुसरा, तिसरा. एक नंबर. हा, एक नंबर एक.
या ठिकाणी या व्यासपीठाकडे
हॅलो, पुढील फायनल मुली संजना राऊत, शर्मिला वाघ, वैशाली राजड, योगिता शेदर, दीपिका भावर, पिंकी लाखन. आहेत सर्व मुली?
या व्यासपीठाकडे माननीय राजेंद्र राजेंद्र कुमार हिवाळे साहेब, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर, त्याचबरोबर माननीय काळपांडे साहेब, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शहापूर, या ठिकाणी साहेबांचे व्यासपीठावर आगमन होत आहे. मी व्यासपीठावर साहेबांचे स्वागत करतो.
दुसरा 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 नंबर, दुसरा नंबर का? दुसरा नंबर.
अरे शहापूर पहिला ना डहाणू दुसरा.
ठाकरे सर, निवास समिती, लेमन घोडे इकडे पाठवा ना वैयक्तिक स्पर्धेकडे. ठाकरे सर.
हॅलो हॅलो, पुढील स्पर्धा दोनशे मीटर धावणे. सर्व खेळाडू त्याचबरोबर संघ व्यवस्थापक व्यवस्थापक यांनी या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. सर्वांनी स्टार्टिंग पॉइंटला रिपोर्ट करायचं आहे. चौदा वर्ष वयोगट, सतरा वर्ष वयोगट आणि एकोणावीस वर्ष वयोगट दोनशे मीटर धावणे. चौदा वर्ष वयोगट मुले मुली, सतरा वर्ष वयोगट मुले मुली, एकोणावीस वर्ष वयोगट मुले मुली. संघ व्यवस्थापक त्याचबरोबर खेळाडू यांनी या गोष्टीची नोंद घ्यायची.
अरे तो तो अरे ते मंगा तुझा येईल का तुम्ही? ओय, ए, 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 ओय, ए, तुम्ही घेऊन या काय? ओय, ए, जा नको ये आधी नाही तर.
ट्रॅकच्या मध्ये असलेले सर्व मुलं यांना.